तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहे, बरे आहे का तुम्ही? तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या निमित्त तर आज मम्मी बनवणार आहे, काय बनवणार आहे?
शाबू.
हां, शाबू बनवते तीच के, पण दुसरं काय बनवणार आहे असं म्हणायचं.
हम्म दुसरं काय नाही बनवायचं नाही, आज जायचंय महाशिवरात्रीला.
महाशिवरात्रीला. तर महाशिवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडून पण खूप खूप शुभेच्छा शिवरात्रीच्या.
हां, बिटाट काय बटाटे शिजवून घेतलेली आहे ती, त्याचं आपण काय त्याला म्हणते ती ग, पाला पाला काढून घ्यायचा बघलेला. ह्यात केलंय, ह्यात काय केलं?
तर आज बघा शिवरात्री असल्यामुळं आमच्या इथं अकलूजला लय मोठी यात्रा भरते बघा महाशिवरात्रीची, शिवपार्वतीच्या तिथं.
हम्म. हो, लय भारी.
आणि आमच्या ते वेळापूरला पण अर्ध नारी नटेश्वरी महादेवाचं मंदिर आहे, तिथं पण आहे बघायला.
<coughs> तिथं पण. हां,
आणि आमच्या इथं गावात पण असते या, गावात पण असते महादेवाचं मंदिर आहे आणि घरगुती कार्यक्रम पण असतोय आमच्या इथं.
आपल्या गावात पण आहे ना वाटतं महादेवाचं मंदिर, काय माहिती. हम्म.
तर सकाळ सकाळ ह्यांच्या डब्याला करून द्यायचा शाबू, कारण जायचं असतंय ना कामाला, मग त्यांना आहे म्हणून म्हणलं थोडा शाबू करावा.
<coughs> आम्हाला शाळेला सुट्टी आहे तरी बघ की ग, आम्हाला शाळेत बोलवते ती ग बिचाऱ्यांना, बघ की.
आपल्याला काय फराळाचं तिथं मंदिरातच आहे गेल्यावर. तू ये शाळेत ना, मी उरक तिथं वर काम, मग आपण गावात जाऊया शिवरात्रीला.
हम्म. हम्म. <coughs> हो,
बाराचं काय बेलफुल असतं वाटतंय, ते आपल्याला भेटल
बेलफुल आणायचं असतं आपण ना.
नाही तिथं असतंय गावात सगळं.
हा, आटपाडीला पण लय मोठं मंदिर आहे महादेवाचं.
जायचं आपल्याला सांगितलंय, आपल्याला सांगितलंय अकलूजला बघू आता काय होतंय, जाया भेटतंय का नाही भेटतंय. आता कामावर ना कामावर नाही आल्याच्या नंतर आहे, काय माहिती आता कधी होत येते ते कामावर, कारण कामावर यायला उशीर होतोय.
पप्पाला विचार की. अं, हम्म.
साडेसात आठ वाजता ते यायला, मग तिथनं जायचं म्हणल्यावर लय अवघड राहतंय व.
हम्म.
अवघड नाही राहत, पण एक गाडी आहे, चौघ जण आहे आम्ही,
हम्म. <coughs> तर कसं जायचं?
मग जायचं कसं मग,
चालत जायचं आता, चालत जायचं मग त्यापेक्षा, आहे का नाही?
चौघ जण बसायलाच येत नाही ना गाडीवर. तू जातोवर मोहर हो, आम्ही येतो मग तिकडं मागणं
होय ना बाबा, माझं पाय आधीच दुखत्यात या, मी शाळेत कधी चालत जात नाही.
का. आता तवर बहिणीचा फोन येईलच बघा.
येते का नाही तू सांग पहिलं,
नाही म्हणाल लगे तडी येते का नाही ग महाशिवरात्रीला, तर बघू.
नाहीतर
तसं काय नाही अजून, म्हणजे ठरलं काय नाही तसं अजून जायचं, तरी पण गावातल्या महादेवाला इथं जाऊन यायचं तवर तात्पुरतं
हां तर हो मम्मी काय अगं बोबड बोलायली तू बी, ती जाऊ दे, तू शाबू करून घे.
तात्पुरतं. तर पहिला तर शाबू करून घेऊ आपण आता.
हां, <coughs>
इथं रात्रीत आणला होता शाबू, भिजायला घातलाय बघा.
अर्धा किलो शाबू भिजाय घातला.
इथं मिरची केली बारीक, लाल मिरची बारीक केली आहे.
आया आया, काय खरं नाही आता.
शेंगदाण्याचं कुठ्या बटाटे सोलून घेते तवर.
हां,
मला करायचे फराळ, ह्यांना डब्याला द्यायचे ना. मग आठ वाजता आले ते, आठ वाजलेच वाटतं यात.
वाजले ते आठ, वाज वाजून गेले आठ.
अगं बाया आठ वाजले ते, तर शाबू करून घेते आता मी.
हम्म, करा करा शाबू करा, मी जाते आता. मस्त असा शाबू करून घ्यायचा, त्यात मीठ टाकायचं वगैरे वगैरे वगैरे. इकडं तेल बिल तापवाय ठेवायचं पाठदिशी, आहे का नाही? त्यात काय टाकायचं असते ते माहीत नाही, मी इतकं काय करत नाही त्याच्याविषयी. हे आयु बया, आपण ती मिरची आणि काय शेंगदाणा ते टाकून घ्यायचं त्यात.
शेंगदाणा कुठलं होतं, हे टाकलं, मीठ टाकलं होतं.
हां, बटाटा टाकून घ्यायचं.
थोडा बटाटा टाकून घेऊ की, कारण त्या डब्याला करायचंय म्हटल्यावर बटाटा थोडा टाकून घेऊया, बाकीचं आपण नंतर करूया.
हम्म. झालाय का नाही शाबू नेमका? हा नाही की असं वाटतंय तास नाही काय की.
तुला न्यायचं आहे काय शाळेत? मग बघा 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 मस्त असा शाबू झाला बाई.
अरे वा वा वा,
शिवा आता इथं बघा, बघत बसा.
ठेवून टाका. हम्म, नुसती बघा. हा, शाबू बघून कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं नेमकं. सकाळ सकाळ मस्त असा शाबू. हा मग खाऊन टाका. हे
जाता येत नाही पप्पा, येत की
आलं की बघितलं नाही तो येतो आलेलं.
आलं का? मी नाही तर बघितलं आल्याला.
काय झालं काय?
हम्म
बरं करा. शाबू तर झालाय आपला, आता नाही काय करायचा.
ए आण लवकर चल. हा मग जायचंय मला ना.
झालंय की व तुम्हीच येत नाही, डोकं खतावा गेल्यावर गावात येत नाही, येत नाही.
हम्म. उरक उरक.
झालंय की काय शाबू केलाय बघा मस्त असा.
केलाय का?
होय व होय व.
लाल भडक केलाय शाबू बी. हम्म.
अहो शिवरात्री आहे आज, जायचंय का नाही अकलूजला?
हाय की. हम्म. कामावर येऊ द्या मला आधी.
हा
हम्म. हाय तर गावात म- मंदिर घ्यायचं दर्शन मस्तपैकी.
मग बघायला येईल.
शंभो हर हर महादेव म्हणायचं चला. हा झालं.
कसलं आहे तर म्हणा, ह्या वर्षात त्या वर्षाला शिवरात्र असती.
हो,
चला म्हणलं तरी येणार आहे सुद्धा.
आपल्या गावात सुद्धा महादेवाचं मंदिर लय एक नंबर आहे, जुन्या काळातलं आहे. एक नंबर बघायचं, दर्शन घ्यायचं, झालं दर्शन.
तेवढंच का?
हा झालं, मग दुसरं काय असतं दावा.
बरं खावा मग आता, खावा मग.
हम्म.
शाबू केला या वतला माघारी लगे हो का.
हम्म. मी शाबू खात नाही लय.
आमच्या शाबू खायाचा म्हणलं की लय जीवावर येतंय, काय सांगायचंय तुम्हाला.
खात नाही ना, त्रास होतो या. हम्म, बस ओके. हम्म. काय केलं?
लाल मिरची टाकली या, लाल लाल मिरची टाकली व, त्याच्यामुळे लाल दिसतंय,
हम्म.
आज झालं काय?
लालच चांगली. चला आता चाललं बघा ह्यानी कामाला. आता म्हणलं ह्यांचा डबा भरून घ्यावं, ह्यांच्यासाठी शाबू केलाय स्पेशल.
हम्म
अ येताना ताक आणा की व,
असलं तर आणू का काय?
आणा की सांगा की करायला, शिवरात्री आहे, ताक बीक करा म्हणाव.
हम्म.
हा बर बाटली देते त्याने, बाटली दे ग एक.
हा तिथं बाटली द्या.
बर बर मी पण देते.
मग संध्याकाळी मग ताक आणते, ताक आणि मग
हम्म.
काय टाक.
ताक साखर लशी बिशी बनवू आपण संध्याकाळी.
हम्म.
अहो काल लशीचं चालू झालं बाबा परत.
हम्म.
खावा खावा आधी.
हम्म. काय बाटली द्या.
मांजराचा पण उपवास, मांजराचा पण उपवास आहे आज हो का.
हम्म.
ते बी शाबू खायले.